वारुळवाडी येथे राहणारे चिराग शेळके आणि त्यांच्या पत्नी पल्लवी शेळके यांनी काहीतरी किरकोळ भांडणातून काल कॅनॉलमध्ये उडी मारली होती. त्यापैकी चिराग यांचा मृतदेह काल संध्याकाळी सापडला. काल 5:30च्या दरम्यान त्यांनी उडी मारली होती. मात्र त्यांच्या पत्नी पल्लवी यांचा मृतदेह अंधारामुळे शोधण्यात काल अडचणी आल्या होत्या आणि आज सकाळी हा मृतदेह मिळालेला आहे. दोघेही शिक्षक दाम्पत्य होतं. काय नक्की त्यांनी असा टोकाचा निर्णय घेतला याची कारणं अद्याप समजलेली नाही आहेत. मात्र नारायणगाव आणि वारुवाडीतील विविध युवकांनी, युवक संघटनांनी हा मृतदेह शोधण्यामध्ये मोठी मदत केली. नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर या दोघांनी आपापल्या पथकं घेऊन मृतदेह शोधलेला आहे दुसरा, आणि आता हे दोन्ही मृतदेह पोस्टमार्टमला गेलेले आहेत. मात्र असे टोकाचे निर्णय घेण्याआधी आपल्या घरच्यांचा विचार करणं, आपल्या पालकांचा विचार करणं हेही कुठेतरी गरजेचं आहे, हेच या निमित्तानं आपल्याला दिसून येते. सरपंच साहेब, आपल्या कॅनॉलवरती काल एका दाम्पत्याने उडी मारली पाटामध्ये, काय नक्की घडलं होतं?
खरं तर 5-5:30च्या दरम्यान कॅनॉलला जी लोक वॉकिंगसाठी येतात त्या ग्रामस्थांनी पाहिलं, खरं तर एक जोडपं जे कॅनॉलच्या कडेला काहीतरी त्यांची चर्चा आणि वाद चालला होता. ते वाद होत असताना एकमेकांनी कॅनॉलमध्ये उड्या टाकल्या. उड्या टाकल्यानंतर काही ग्रामस्थांचे मला फोन आले. फोन आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आलो. पहिली खबर मी पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांना दिली. त्यानंतर आपल्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय शेलार साहेब यांना पण खबर दिली. साहेबांनी लगेच मला म्हणले, ती गाडी कोणाची, त्या गाडीचा फोटो काढून मला पाठवा. मग त्या गाडीचा नंबर मी साहेबांना पाठवला. साहेबांनी ट्रेस केला, त्यामध्ये रेखा शेळके यांचं नाव निघालं. मग साहेबांनी त्या नंबर मला सर्च केला. मी नंबर सर्च केला, ते अभंगवस्ती इथे राहणारे जोडपे होते. या आढळून आल्यावर मग आम्ही लगेच शोधकार्य चालू केलं. तर मुलाची बॉडी आम्हाला साधारण कॅनॉलला दुसऱ्या बीजला चिमणवाडीच्या सापडली, परंतु त्या मुलीची रात्रीभर बॉडी सापडली नव्हती. तर रात्री आम्ही आपले जे सहाय्यक हे आहेत इरिगेशनचे कडुसकर साहेब असतील, हांडेराव साहेब असतील, वैष्णव साहेब असतील, यांच्याशी संपर्क करून वारवाडीच्या बंधाऱ्यातनं ते पाणी आपण नदीच्या रोडला डायव्हर्ट केल्यामुळे पाणी कमी झाली पातळी. आणि रात्रभर शेलार साहेब असतील, पोलीस पाटील असेल आणि पूर्ण रेस्क्यू टीम असेल, या सर्वांच्या साहाय्याने रात्रभर 1 वाजेपर्यंत रात्री आम्ही शोध घेतला. परंतु अंधार असल्या कारणानं अग्निशामक दलाची गाडी पण साहेबांनी पाचारण केली होती रात्री, तिचा पण प्रकाश आपण कॅनॉलमध्ये सोडला, परंतु अंधार खूप असल्या कारणानं बॉडी काही सापडली नाही. सकाळी ऊन पडल्यानंतर आत्ता पाण्याची पातळी कमी होती. ऊन पडल्यानंतर कॅनॉलमध्ये गुंजाळीचे ग्रामस्थ त्यांचा मला फोन आला, बॉडी आढळून येत आहे. मग आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलो. त्यामध्ये नारायणगाव नगरीचे उपसरपंच बाबा पाटे असतील, पुण्याचे आमचे मित्र राजाभाऊ पायमोडे असतील, त्यांचे सर्वच ग्रामस्थ असतील, त्याचप्रमाणे अभंगवस्तीतील सर्व संघर्ष मित्रमंडळ असेल, सर्वच ग्रामस्थ असतं. खरं तर ही इतकी वेळ वाईट येते एखाद्या कुटुंबावर, त्यावेळेस सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी आले आणि ती बॉडी काढून आता पोस्टमार्टमसाठी नारायणगावात दाखल केली आहे.
काय कारण असावं, काय समजलंय का?
नाही, वैयक्तिक काहीतरी वादविवाद त्यांचे बराच वेळ चालले होते कॅनलवर. जे संध्याकाळी वॉकिंगला रोज फिरतात.
हे दाम्पत्य काय व्यवसाय काय करतो?
ते दोन्ही पण शिक्षक आहेत पुण्यात.